आज या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मगावी या जुन्नर तालुक्यामध्ये या देवळे गावामध्ये आज हा आपला मेळावा पार पाडतोय या मेळाव्यासाठी देवळे असेल घाटघर असेल तळेवाडी असेल अंजनावळे असेल खरखाळे खैरे तुळसर चावंड कुकडेश्वर शिरोली राजूर हिरडी या सर्व भागातून माझ्या माता भगिनी आणि त्याचबरोबर सर्व ज्येष्ठ नागरिक असतील तरुण असतील सर्व आदिवासी बांधव असतील मोठ्या संख्येमध्ये आपण या देवळे गावामध्ये उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आज या कार्यक्रमाला या शिरूर लोकसभेतील खासदार शिवाजी आढळराव पाटील साहेब आमचे सचिव भाऊसाहेब चौधरी माजी आमदार शरददादा सोनावणे जुन्नरचे शहर प्रमुख दीपेश भैया परदेशी जी करडिले सारिका पवार दत्ता गवारी अरुण अरुणजी गिरे जी बांगर प्रवीण थोरात असेल प्रियांका शेळके असेल विकास राऊत जी कोलाड त्याचबरोबर ॲडव्होकेट रश्मी चौधरी आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला अशा सहनिता मॅडम आज मी आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी खूप खूप मनपूर्वक अभिनंदन धन्यवाद करतो की आज एवढ्या खेड्यापाड्यामध्ये या आदिवासी भागामध्ये इतका मोठा मेळावा जो आहे तो आपण या ठिकाणी आयोजित केला आहे त्यासाठी हजारोच्या संख्येने जे आहेत हे आदिवासी बांधव या ठिकाणी आहेत मगाशी या भागामध्ये येत असताना हा पूर्ण परिसर जो आहे हा पूर्ण परिसर पाहण्याचा योग या ठिकाणी आला त्याच्या अगोदर वेळा आपण या ठिकाणी या परिसरामध्ये आनंद पटले साहेब आलो पण या ठिकाणी आज या देवळे गावामध्ये मला वाटतं हे शेवटचं गाव या ठिकाणी असेल आणि अशा भागामध्ये इतक्या मोठ्या संख्येमध्ये जनता सर्व बांधव जे आहेत ते आजूबाजूच्या गावातून या ठिकाणी आले दिवसभर कामाड कष्ट करून संध्याकाळी या मेळाव्याला या ठिकाणी उपस्थित राहणार मला वाटतं आपण दोघ ज्या प्रकारे या भागामध्ये काम करताय या विभागामध्ये काम करताय आपले जे जी पदाधिकारी आहेत कार्यकर्ते आहेत या सगळ्यांचे या ठिकाणी मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो योड़ा भागा माला की एवढ्या दुर्गम भागामध्ये मी अपेक्षा केली नव्हती मला बोलत होते की पाच सहा हजार लोक येणार आहेत दुर्गम भाग एवढा आहे पाच सहा हजार तर आपण समजायचं फक्त पाचशेच लोक येतील पण या ठिकाणी आता ही लोक जे आहेत हे दुरून दुरून या ठिकाणी येत आहेत मला वाटतं लोकांचा विश्वास जो आहे आपल्या सगळ्यांचा विश्वास जो आहे हा आढळराव पाटील साहेब असतील सोनवणे साहेब असतील आणि आपले पदाधिकारी असतील आपण जो लोकांमध्ये विश्वास निर्माण केलाय त्याच्यासाठी जे आहेत हे लोक या ठिकाणी मोठ्या दुरून या ठिकाणी आहेत हे जे सगळे लोक जे आहेत जसं अटलराव पाटील साहेब म्हणाले की या सृष्टीचा जेव्हा निर्माण झाला तेव्हा सगळ्यात अगोदर कुठलं मतच असेल तर तो आदिवासी ज्यांनी आपली जल माती गाव ही सांभाळून ठेवली आणि आजही त्या सांभाळ करतोय असे सर्व जोड सर्व लोक जे आहेत आज हे सगळे वंशज जे आहेत हे भगवान विरसा मुंडा ज्यांनी ब्रिटिशांबरोबर संघर्ष केला आणि त्या संघर्षाला आजही पुढे घेऊन जाण्याचं काम आपण सगळे लोक या ठिकाणी करतायत आज मोठ्या प्रमाणामध्ये ठाणे जिल्ह्यामध्येही पालघरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी बांधव जे आहेत ते त्या ठिकाणी राहतात आणि आज, आज या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये आपण सगळे लोक या ठिकाणी उपस्थित आहात या ठिकाणी वेगवेगळे प्रश्न जे आहेत ते या ठिकाणी आढळराव पाटील साहेब असतील त्याचबरोबर सोनवणे साहेब असते या ठिकाणी मांडलेले आहेत मला वाटतं या ठिकाणी ज्या ज्या समस्या आहेत या समस्या समस्येला वाचा फोरण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी आपण सगळ्यांनी केलं आज अशाच एका दुर्गम भागामधून अशाच एका दुर्गम भागामध्ये ज्याचा जन्म झाला आणि अशा या दुर्गम भागामधून जावळीच्या खोऱ्यामधून कामासाठी मुंबईला आले रिक्षा चालवून जे आहे परिवाराचा गाडा आखला आणि आज या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले असे एकराजी शिंदे साहेब आपल्या मधीलच एक व्यक्ती आहे म्हणून जेव्हापासून साहेब मुख्यमंत्री झाले मुख्यमंत्री झाले तेव्हापासून या महाराष्ट्र राज्यातील जनतेला गोड गरीब असेल शेतकरी असेल कष्टकरी असेल मजुरी करून जगणारा असेल महिला असतील ज्येष्ठ नागरिक असतील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचं काम जे आहे हे शिंदे साहेबांनी आणि आपल्या सरकारने जे आहे ते या ठिकाणी केलं प्रत्येक व्यक्तीपर्यंत सरकारच्या माध्यमाने फायदा कसा पोहोचेल याच्यासाठी ते काम करत आहेत या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये ज्येष्ठ नागरिक बसलेले त्या ज्येष्ठ नागरिकांना एस टी मध्ये मोफत प्रवास देण्याचं शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी केलं आज महिला एका गावाकडून दुसऱ्या गावाला जायला लागायचं तेव्हा एस टी मध्ये जे आहे ते भाडं पूर्ण भरावं लागत होत आता जा एस मध्ये प्रवास जर करायचा असेल तर अर्ध्या भाड्यामध्ये जे आहे ते आपला ठिकाणी होतो, होतो ना आणि अशा याच्यामुळे एस टी देखील फायद्यामध्ये आली आज आपल्या ज्या समस्या आहेत त्या समस्या या ठिकाणी आपण सगळ्यांनी मांडल्या मी आपल्याला एकच या ठिकाणी सांगतो की आज माननीय मुख्यमंत्री गोवाध्यायांनी मला या ठिकाणी पाठवलं आज अशा या दुर्गम भागामध्ये आनंदराव पाटील साहेब अगोदर आपण जर अगोदरच्या नेत्यांच्या बरोबर काम करत असतो तर मला वाटत नाही की एवढा कोण म्हणजे या ठिकाणी एवढ्या दुर्गम भागामध्ये कधी कोण आला असत पण या ठिकाणी शिंदे साहेबांनी आम्हाला सगळ्यांना सा हा आदेश दिलाय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन लोकांच्या समस्या ज्या आहेत या समस्या आपण ऐकून घेतल्या पाहिजे आणि त्या समस्या कशा सुटतील याच्यासाठी आपण काम केलं पाहिजे जर महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये आपण गेलो नाही गावामध्ये गेलो नाही बांधावरती गेलो नाही अशा आदिवासी पाड्यांवरती गेलो हो नाही तर आपल्याला खरा महाराष्ट्र काय आहे हा कधीच आपल्याला समजू शकत नाही म्हणून आज आपण जर पाहिलं असेल की शिंदे साहेब छोटा गाव असेल मोठा असेल छोटा कार्यक्रम मोठा कार्यक्रम छोटा व्यक्ती मोठा व्यक्ती हा प्रत्येकाला जो आहे हा हा हवा हवाचा नेता जर कुठला वाटत असेल तर त्याचं नाव आहे एकनाथ शिंदे आपल्यातलाच व्यक्ती आहे आपलातलाच हा मनुष्य आहे आपल्या कारण की त्यांनी आपल्यासारखी गरिबी जी आहे ती पाहिलेली आहे आपल्या मधून जे आहे हे त्यांनी संघर्ष करून जे आहे जेवढ्या आज सर्वोच्च पदावरती पोचले पण आजही त्यांचे पाय जे आहेत ते जमिनीवरती आहेत म्हणून आपल्यामध्ये राहून जे आहे या आपल्या समस्या सोडवण्यासाठी दिवस रात्र हा जो माणूस जो आहे तो काम करतो कुठल्या <स्थी> मुख्यमंत्र्यांना <स्थी> पाहिलं अठरा अठरा तास वीस वीस तास काम जे आहे हा मुख्यमंत्री करत असेल या महाराष्ट्राला असा पहिला मुख्यमंत्री लाभलाय की तो आठला आठला तास वीस वीस तास आपल्यासाठी जे आहे ते त्या ठिकाणी काम करतात तर आपल्याला आपल या ठिकाणी मी आश्वासित करू इच्छितो की आपल्या ज्या ज्या समस्या या ठिकाणी आपण सगळ्यांनी मांडलेल्या आहेत हरदारांनी मांडलेल्या आहेत हमदारांनी मांडलेल्या आहेत या सगळ्या समस्या जयाधीश काम हे नक्कीच या ठिकाणी मी करणार आहे आझादराव पाटील साहेबांना देखील या ठिकाणी मला वाटत नाही इतके वर्ष आपण खासदार होतात इतके वर्ष आपण आमदार होतात तर आपल्याला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी जर कोणी दिला असेल तो आपल्या सरकारने आणि शिंदे साहेबांनी जो आहे तो या ठिकाणी निधी तर आपल्या देखील काही समस्या ज्या आहेत त्या ठिकाणी आहेत ठाकरे त्याचा सर्वे चालू आहे त्याचा फायदा जो आहे तो आपल्या सगळ्या या महिला भगिनींना झाला पाहिजे सर्वे आपल्याला करायचं जे काही त्याचं जे करायचं जेणेकरून या महिला भगिनींना जे दूरवरती पाणी आणण्यासाठी जावं लागतं तर लवकरात लवकर, लवकर जी आहे ती समस्या या ठिकाणी संपुष्टात बुचकेवाडी जुन्नर तालुका येते पटात त्या ठिकाणी जोड रस्तात त्याचबरोबर आपल्या मधला जो ठाण्याला आणि जुन्नरला जवळ आणेल आणि आपण जवळच जाऊ एकदा पण नक्कीच हा दर्याघाटचा रस्ता जो आहे तो माननीय मुख्यमंत्री मोदी देखील त्याचा उल्लेख जो आहे तो सारखा त्या ठिकाणी करत असतात त्याचबरोबर आदिवासी पर्यटन त्याला चालना दिला असेल त्याचबरोबर मालिक डोर धरणामध्ये पाटबंधारे असतील त्याचबरोबर इथे आदिवासी संस्कार सृष्टी असेल देवळे गावामध्ये आदिवासी क्रांतिकारक लहू बोराडे यांचं स्मारक असेल आणि त्याचबरोबर आंबेगावचे होनाजी केंगळे यांचा स्मारक असेल गाव तिथे महिला अस्मिता भवन असे अनेक करण्याचं काम देखील आपण या ठिकाणी करू कुकळेश्वर महादेवाचं मंदिर या ठिकाणी आहे वनसुबाई मंदिर या ठिकाणी आहे शिवनेरी सरकार किल्ला या ठिकाणी आहे नाणे घाट सारखं पर्यटन स्थळ या ठिकाणी आहे या ठिकाणी या सगळ्या ज्या ज्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी लागतील हे फक्त आपल्याला या ठिकाणी मी आश्वासन करत नाही की आज या ठिकाणी आलोय तर माझ्या पुढे समस्यांचा पाडा या ठिकाणी आपण वाचलेला आहे आपल्याला एवढं या ठिकाणी मी सांगू इच्छितो की ज्या ज्या समस्या मग अशी सांगितलं आमदार खासदार आणि दोघांनी की या ठिकाणी दहा दहा कोटी रुपये वीस वीस कोटी रुपये साठी रस्ते जे आहेत म्हणजे जे अंतर जे आहे ते आपलं मोठ्या प्रमाणामध्ये कमी करणार आहे प्रत्येक पाडा जो आहे तो त्या ठिकाणी जोडणार आहे त्याच्यासाठी जे आहे ते इतके वर्ष ते कामं झाले नाही पण आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो मी, तो तो मी की नक्कीच हा रस्ता जो आहे हे सगळे जोड रस्ते याच्यासाठी जो जो निधी लागेल तो निधी देण्याचं काम देखील आपण या ठिकाणी करतो मी या ठिकाणी लाईटचा पण विषय आपण मांडला की दिवसा लाईट जे आहे ती थ्री फेन्स या ठिकाणी मिळाली पाहिजे आज आपण शंभर टक्के इलेक्ट्रिफिकेशनच्या जवळ जे आहे ते पोहोचतोय त्या शंभर टक्के इलेक्ट्रिफिकेशन मध्ये आपल्या प्रत्येक गावामध्ये जे आहे ती थ्री फेज लाईट झाली पाहिजे याच्यासाठी देखील सरकार या ठिकाणी काम करत आहे आणि पाण्याची जी समस्या आहे जल जीवन मिशन हे पहिलं असं योजना आहे की या भारतामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी प्रत्येक गावापर्यंत नळ गेला पाहिजे आणि त्या तळातून ते पाणी लोकांच्या घरामध्ये पोचलं पाहिजे आश्वासित प्रत्येक पाड्यापर्यंत जे आहे हे जल जीवन मिशनच्या माध्यमाने जे आहे हे या ठिकाणी पाणी आणण्याचं काम आपण देखील या ठिकाणी करतो त्याचबरोबर शरद सोनवळे साहेब या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे एक एकशे एकाहत्तर फुटी हा पुतळा जो आहे हा जुन्नर तालुक्यामध्ये जे आहे हे शिवनेरीच्या पायथ्याशी त्या ठिकाणी उभा करताय त्यासाठी देखील त्यांचं मी खूप खूप या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या वतीने महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या वतीने या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आपण असा विचार केला की छत्रपती शिवाजी महाराजांचा एवढा मोठा पुतळा जो आहे तो आपण या ठिकाणी उभा करतो mala त्याचं भूमिपूजन देखील झालं पुतळ्याचं काम देखील त्या ठिकाणी सुरू झालं मी आपल्याला हे देखील आश्वासित करतो की हे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे आपल्या येणाऱ्या पिढीला जे आहे हे ऊर्जा का देण्याचं काम जे आहे हे या ठिकाणी आणि त्यांच्यामध्ये संघर्ष करण्याची भावना जी आहे ही जागरूक ठेवण्याचं काम जे आहे हे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी करेल आणि याच्यामध्ये जे काही आपल्याला लागेल मला वाटतं आपण सगळे लोक मिळून करताय पण याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री असतील आपण सगळे असो तर हा पुतळा लवकरात लवकर कसा होईल आणि त्याच्यानंतर आपलं एक स्वप्न आहे की सुवर्ण मंदिर जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं या ठिकाणी बनलं पाहिजे मला वाटतं हे स्वप्न हे स्वप्न आपण पाहिलं मला वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे की आपण एवढा मोठा पुतळा जो आहे तो त्या ठिकाणी मला अगोदर वाटत होतं की आपण म्हणालात की पुतळा आपल्याला एवढा मोठा करायचा आहे तर म्हणालो कसं काय एक मनुष्य जो आहे तो या ठिकाणी करेल पण आज शरद सोनवणे जागा जी आहे ती पंचवीस एकर विकत घेतली सरकारची त्या ठिकाणी वाट पाहिली नाही स्वतःच्या खर्चातून जे आहे हे या ठिकाणी काम त्यांनी जे आहे या ठिकाणी सुरू केलं मला वाटतं प्रत्येक व्यक्तीने जर असा विचार केला तर येणाऱ्या काळामध्ये त्या महाराष्ट्रामध्ये सुवर्ण काळ आल्याशिवाय राहणार नाही तर आपल्याला या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये हा पुतळा उभा करण्यामध्ये स्मारक उभा करण्यामध्ये सगळ्यांनी आपलं योगदान जे आहे ते दिलं पाहिजे एवढंच एवढं ठिकाणी सांगतो आणि जी जी या ठिकाणी समस्या आल्या अजून काय राहिले का सगळं राहायचं हो सोनावणे साहेब ना काय ते मला लिहून देत होते सारखे हे बोला हे बोला हे बोला पुढचं बोलत नाही तुम्हाला काय पण या ठिकाणी समस्या समस्या फक्त समस्या ज्या अरे ऑनच आहे तुझं कनेक्शन जरा लूज आहे <laughs> पण मी आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी खूप खूप खुँ धन्यवाद व्यक्त करतोय एवढ्या थंडीमध्ये देखील आणि दिवसभर कष्ट केल्यानंतर के आपण या ठिकाणी खूप चांगलं वाटलं आपल्या सगळ्यांना भेटून मगाशी मी जेव्हा आतमध्ये आलो मगाशी जेव्हा मी आतमध्ये देवळे गावामध्ये गाडीमधून उतरल्यानंतर आतमध्ये शिरलो तेव्हा छान असा मातीचा आणि शेणाचा सुगंध जो आहे तो या ठिकाणी आला कारण की आमच्या शहरामध्ये जे आहे ते आता या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या दुर्मूळ होत आल्या आहेत आपण खरंच खूप भाग्यशाली आहात की अशा या सुंदर परिसरामध्ये पर या ठिकाणी आपण राहत आहे पण ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत हे या ठिकाणी कटिबद्ध आहेत एवढंच एवढंच आश्वासन आणि वचन आपल्याला या ठिकाणी देतो पुन्हा एकदा सगळ्यांचा सा खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जन्मदिवसाच्या खूप खूप खुँ शुभेच्छा